रेल्वे दुर्घटनेची जबाबदारी रेल्वे प्रशासनाची, त्यांना ही जबाबदारी टाळता येणार नाही, अजित पवारांनी सुनावले खडेबोल. मुंब्रा येथे झालेल्या फास्ट लोकल दुर्घटनेत पाच जणांचा मृत्यू झाला. या अपघाताला प्रवासी जबाबदार असल्याचं रेल्वेकडून सांगण्यात आलंय. यावर अजित पवार यांच्याकडून प्रतिक्रिया आलेली आहे. मुंब्रा येथे झालेल्या दुर्घटनेला रेल्वे विभाग जबाबदार आहे, याला कुणीही नाकारू शकत नाही, असं अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. ते पुण्यात बोलत होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुंब्रा येथे घडलेल्या रेल्वे अपघाताबाबत तीव्र शब्दात संताप व्यक्त केला आहे. या अपघाताची जबाबदारी रेल्वे विभागाची असल्याचं स्पष्ट केलं आहे. या दुर्घटनेची जबाबदारी रेल्वे विभागाची आहे, हे कोणी नाकारू शकत नाही, असं पवार यांनी ठामपणे म्हटलं आहे. या प्रकरणी चौकशीचे आदेश जारी करण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली आहे. पवार यांनी मुंबईतील उपनगरीय रेल्वेच्या सेवेच्या सद्यस्थितीवर भाष्य केले. दोन तीन मिनिटांनी लोकल ट्रेन सुटते, डबे वाढवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मेट्रोच्या गतीकरणाचे काम प्रगतीपथावर आहे. काही ठिकाणी बसेसची व्यवस्था करण्यात आली आहे, असेही त्यांनी नमूद केलेलं आहे. रेल्वे प्रशासनाने प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी ठोस पावले उचलावीत अशी अपेक्षा त्यांनी केली आहे. या दुर्घटनेत चौकशी सुरू असून त्यातून समोर येणाऱ्या प्रत्येक बाबीवर कठोर कारवाई केली जाईल, असं पवार यांनी म्हटलंय. चौकशीत जे समोर येईल त्यानुसार सर्व आवश्यक पावले उचलली जातील, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. मध्य रेल्वे मुंब्राजवळ आज सकाळी दुर्घटना घडली. दोन लोकल एकमेकांच्या जवळ जाताना लोक मोठ्या प्रमाणात लटकलेली असताना लोकांनी लोकांना वेळ महत्त्वाचा असतो. लटकलेले प्रवासी घासले गेले, ट्रॅकवर पडले. या सहा आकडा आला आहे. मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात लोकल यंत्रणा आहे, मोठ्या प्रमाणात गर्दी असते. अनेक जुने ब्रिज काढून नवीन ब्रिज काम केलं आहे. अशा घटना घडल्यानंतर ऑडिट करून घेण्याची मागणी समोर येते. केंद्रीय रेल्वे मंत्री वैष्णवी साहेबांची संपर्क साधणार आहे. काय करावं लागेल या हे पाहावं लागणार आहे. लोकल दरवाजे केले तर कसे होणार तुम्हाला माहिती आहे, असंही अजित पवार यांनी म्हटलेलं आहे.
तेव्हा का या दुर्घटनेची जबाबदारी रेल्वे विभागाची, हे कोणी नाकारू शकत नाही, कारण शेवटी ज्या डिपार्टमेंटचं ही घटना घडती, परंतु त्यांची जबाबदारी आहे. त्याच्यामध्ये त्यांना आता ह्याच्याबद्दलची चौकशी ही निश्चितपणे त्यांचे आदेश निघालेच असतील. चौकशी केल्यानंतर काय फॅक्ट आहे हे आपल्या सगळ्यांच्या समोर येईल. आता काही राजकीय नेत्यांना, व्यक्तींना काय बोलायचं हा त्यांचा अधिकार आहे.
दादा, प्रवासी संघटनांनी आरोप केला, ज्या ठिकाणी अपघात झाला तिथं कर्व आहे आणि तिथं दोन गाड्या नेहमी रोजच जवळ येतात. वेळा ज्या आहेत त्या बदलून अनेकदा मागितलेल्या होत्या, हा अपघात होऊ शकतो असं सुचवून, मात्र तसं काहीच झालं नाही.
मी मी आपल्याला सांगतो की चौकशी केल्यानंतर ज्या ज्या गोष्टी समोर येतील त्या त्याबद्दलची खबरदारी घेण्याच्या बद्दलच्या सक्त सूचना त्या संबंधितांना देण्यात येतील.
दादा, उद्या राष्ट्रवादीचा वर्धापन.
Bureau report, S B N Marathi, Mumbra.